Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil यांचं आंदोलन आझाद मैदानावर सुरू असलं तरी सुद्धा मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकाची चर्चा ही मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. कारण आझाद मैदानापेक्षा जास्त गर्दी मराठा आंदोलकांची CSMT वरती होते. इथे रुळावरती उतरण्याचा प्रयत्न झालेला होता, आंदोलक रुळावरती उतरलेले होते, काहींनी रेल्वे रोखण्याचा प्रयत्न सुद्धा आज दुपारी केला. त्यानंतर jarange पाटलांनी त्यांचे खास गंगाधर काळकुटे पाटील यांना इथं पाठवलं. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडून लाऊडस्पीकर घेऊन आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. पण खरंच मराठा आंदोलक आझाद मैदान सोडून मुंबई महानगरपालिका, CSMTच्या समोरचा परिसर आणि प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये इतकी मोठ्या प्रमाणात गर्दी का करतायत, याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहिलं आणि महत्त्वाचं जे कारण आहे, manoj jarange patil हे आझाद मैदानावरती आंदोलन करतायत. तिथे 5000 लोकांची परमिशन आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लोक झाल्यामुळं तिथं लोकांची क्षमता ही मोठ्या प्रमाणात झाली, जागेची कमतरता आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर तिथे पाणी साचलेलं आहे. मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे आणि पाणी साचल्यामुळं आझाद मैदानामध्ये खडी टाकलेली असताना सुद्धा काही ठिकाणी चिखल झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून जे लोक आलेत त्यांना तिथं बसायला जागा नाहीये. त्यांचं म्हणणं काय आहे, ज्यावेळेस मी आंदोलकांसोबत बोलत होतो त्यांचं म्हणणं होतं की आम्ही चिखलाच्या ठिकाणी कसं बसणार आहे, आम्हाला किमान बसायला चांगली जागा जरी मिळाली तरी आम्ही तिथं दिवसभर थांबू शकू. लोक शिवडी, नवी मुंबई, पनवेल, वाशी या ठिकाणाहून हार्बर मार्गाने CSMT स्टेशनला येतात, manoj jarange पाटलांच्या उपोषण स्थळाला भेट देतात आणि त्यानंतर दिवसभराचा विरंगुळा म्हणून BMC समोर किंवा CSMT स्टेशनच्या समोर बसतात. दुसरं महत्त्वाचं कारण काय आहे, ज्या वेळेला मुंबईचा पाऊस हा लहरी आहे, म्हणजे पाऊस सुरू झाला की लोक ओले होतात, त्यामुळं या पावसापासून बचाव करायचा असेल तर सगळ्यात चांगली जागा ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे. म्हणून सगळे मराठा आंदोलक हे सगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला दिसत आहेत. आता जरी मराठा आंदोलकांची गर्दी कमी झालेली असली तरी सुद्धा सकाळी 11 ते 11:30 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 3:30-4 नंतर रात्री 10 वाजेपर्यंत मराठा आंदोलकांची सगळ्यात जास्त गर्दी या स्टेशनवरती असते. तिसरं महत्त्वाचं कारण काय आहे तर मराठा आंदोलकांची संख्या ही फार मोठी आहे. मग त्यांची जी पार्किंगची व्यवस्था आहे नवी मुंबईकडे, ते तिथे जाऊन रात्र त्यांची काढतात, तिथे ते झोपतात. पण ज्या मराठा आंदोलकांना तिथे जायचं नाहीये, jarange पाटलांच्या जीवाचं काही झालं अशी सुद्धा धास्ती काही आंदोलकांना आहे, ते जर आजारी पडले तर मग आम्ही काय करायचं, म्हणून अनेक मराठा आंदोलक हे CSMT स्टेशनमध्ये झोपतायत, प्लॅटफॉर्मवरती झोपतात. तुम्ही आताही बघू शकता अनेक मराठा आंदोलक हे दिवसा या प्लॅटफॉर्मवरती झोपलेले आहेत. त्यामुळं झोपण्याची जागा, बसण्याची जागा, वरचं छत, त्यामुळं आझाद मैदानावरती जाणं हे मराठा आंदोलक टाळतायत. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाचं कारण काय आहे, ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आल्यानंतर त्यांना कुठलीही गाडी पकडायला लागत नाही. ते ट्रेनमध्ये चढले, 5 रुपयामध्ये ते शिवडीला पोहोचतात, वाशीला पोहोचतात, नवी मुंबईमध्ये पोहोचतात. त्यामुळं काही मिनिटात शिवडी आणि काही मिनिटात CSMT. त्यामुळं मराठा आंदोलकांना झोपण्याच्या बरोबर, पावसापासून संरक्षण करण्याच्या बरोबर, या सगळ्या कारणांसोबत वाहतुकीची जी व्यवस्था आहे ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळं आझाद मैदानावर जरी आंदोलन सुरू असलं तरी सुद्धा सातत्याने CSMT स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात आंदोलकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. बॅकअपला काय झालंय तर रेल्वे पोलीस, मुंबई महानगरपालिका आणि मुंबई पोलिसांची वेगवेगळी पथकं ही या स्टेशनमध्ये तैनात करण्यात आलेली आहे. आजचा दिवस सोमवारचा होता आणि नोकरदार हे नोकरीसाठी, कामासाठी घराच्या बाहेर पडतात, म्हणून पोलिसांनी प्रत्येक महिलांच्या डब्याच्या दरवाजाजवळ 2 पोलिसांची तैनाती केलेली होती. सरकारी नोकरदारांना आणि मराठा आंदोलकांना वेगवेगळं ठेवण्यात आलेलं होतं. सरकारी नोकरदारांना स्टेशनमधून बाहेर पडण्यासाठीचा जो पॅसेज होता तिथे पोलिसांची तैनाती करण्यात आलेली होती. त्यामुळं जी शंका होती सोमवारी म्हणजे ज्या दिवशी ऑफिसेस सुरू होतील त्यावेळेला मराठा आंदोलक आणि नोकरदार यांच्या गर्दीमध्ये लोकल सेवेवरती त्याचा काही परिणाम होऊ नये, तसा काही प्रकार आज पाहायला मिळालेला नाहीये. पण तरी सुद्धा पोलिसांनी जो पहारा दिलाय, manoj jarange patil सातत्याने आवाहन करतायत की तुम्ही CSMT मध्ये थांबू नका, तुम्ही आझाद मैदानाकडे या. परंतु तरी सुद्धा आंदोलकांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे जागाच नाहीये तर आम्ही जाणार कुठे? कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. manoj jarange patil यांच्या उपोषणाला, त्यांच्या आंदोलनाला परवानगी मिळणार की नाही हा सुद्धा प्रश्न अजून गुलदस्त्यात आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणावरती सरकारने चर्चेची दारं खुली केली आहेत. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून विखे पाटील आज 5 वाजता, जे मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आहेत, कायदेशीर सल्ला घेणार आहेत. त्यामुळं आरक्षणाच्या लढाईचे प्रत्येक अपडेट्स तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूबवरती पाहायला मिळतील. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लाईव्ह केलेले आहेत. या आंदोलनाच्या बाबतीत छोट्या छोट्या एलिमेंट सुद्धा कव्हर केलेले आहेत. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.